So hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते अभिषेकच्या फ्लॅटवर आणि मग तिकडून आता मी आणि अभिषेक जाणार आहे फोंड्याला, कारण अभिषेकचं कॉलेजचं काम आहे, जरा प्रोजेक्ट एक सबमिट करायचा आहे, म्हणून त्यांनी मला कॉल केलेला होता. सो आता मी चाललो आहे तिस्कावर आणि मग मी तुम्हाला डायरेक्टली तिकडंच भेटतो. तो काय, आता मी फायनली अभिषेकच्या फ्लॅटवर पोचून आता बघा, आता आम्ही चाललो आहे. अभिषेक पण रेडी झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे फोंड्याला कॉलेजमध्ये अभिषेकच्या. So let's go. तर मंडळी, आता मी अभिषेकला पोचून आता मी आलेलो इकडं शौर्याच्या फ्लॅटवर आणि आता अभिषेकने परत कॉल केलेला, त्याचं काम झालेलं आहे म्हणे आणि आता मी परत त्याला आणायला चाललो आहे आणि मग त्याला घेऊन मग डायरेक्टली अभिषेकच्या फ्लॅटवरच आज जेवायला जाणार आहे. सो मी तुम्हाला डायरेक्टली तिकडेच भेटतो. तर काय, आता फायनली आम्ही आता पोचलेलो आहेत तिस्कावर आणि हे बघा, आता वाजलेले आहे करेक्ट 2 वाजून 32 मिनटं आणि आज एकदम स्पेशल जेवण आहे. काय काय ते तुम्हाला सांगतो. भात, दाल तडका, ही कोबीची भाजी, श्रीखंड आणि बटाट्याची काप. सो आता आम्ही जेवून घेतो. अभिषेक पण इकडं जेवायला लागलेला आहे आणि मी पण आता जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मंडळी, आता वाजलेले आहे रात्रीचे बघा 9ला 10 मिनटं आहे आणि इकडं अभिषेकने काहीतरी ऑर्डर केलेलं आहे. बघा काय आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो. आणि आता सध्या आम्ही मॅच बघत आहे IPL आणि एकदम जबरदस्त स्कोअर झालेला आहे आज. बघा, 217, 2 आउट. हे बघा, आता काय मागवलं ते अभिषेकच सांगणार.
काजू पनीर आणि बटर नान.
हे बघा, हे काजू पनीर आहे आणि बटर नान. आता बघा, ओपन करत आहे तो, बघूया. मी तर फर्स्ट टाइम खात आहे, अभिषेकने खाल्लेलं आहे, मागं त्यांनी ऑर्डर केलेलं. तर हे बघा, हे आहे बटर नान आणि आता मी खाऊन घेतो. अभिषेक पण खातोय बघा. हे आता वाजलेलं आहे रात्रीचे 10 आणि आता आम्ही चाललोय ते आईस्क्रीम आणायला. So let's go. तर मंडळी बघा, आता आम्ही पोहोचलेलो आहे आईस्क्रीम पार्लरमध्ये आणि तर मंडळी बघा, आता आम्ही इकडे डिसाईड करत आहे कुठला आईस्क्रीम घ्यायचा आहे ते. अभिषेक, तुला कुठला पाहिजे?
मला हा काजू द्राक्षा.
काजू द्राक्ष पण आहे इकडं, अमेरिकन नट्स पण आहे बघा आहे, राजभोग पण इकडं आहे. सो आता कुठलं घ्यायचं ते तूच सांग.
मंडळी बघा आता फायनली आता आम्ही घेत आहे ते
आता काजू द्राक्षात घेऊया.
काजू काजू हो, काजू द्राक्षात फायनल केलेलं आहे आम्ही. आणि बघा इकडे पार्सल करत आहे तो. बघा आता आम्ही खात आहे आईस्क्रीम, इकडे अभिषेक पण खात आहे. आणि बघा आता रात्रीचे वाजले 10 वाजून 20 मिनटं. एकदम टेस्टी आहे. नाही, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.